कळमनुरीचे आमदार संतोष बांगर यांनी हजारो शिक्षकांचा सत्कार केलेला आहे, मान सन्मानपूर्वक पत्नीचा केलेला आहे आणि त्यांच्या नवऱ्याचा सुद्धा केलेला आहे. माझ्या पाठीमागं काही शिक्षक आहेत, त्यांच्या पत्नीसुद्धा आहेत. ताई, आपण काय सांगतात, कशा सत्कार होता?
5 सप्टेंबर हा शिक्षक दिन म्हणून सगळीकडे साजरा केला जातो. आपले दुसरे उपराष्ट्रपती राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त जयंती आहे आणि तो 5 सप्टेंबरला असल्यामुळे आपण त्या दिवशी हा दिन साजरा करतो. आणि त्याचं औचित्य साधून 8 सप्टेंबर ह्या दिवशी आपले माननीय आमदार साहेब यांनी हा शिक्षकांचा सन्मान करण्यासाठी हा दिवस म्हणजे कार्यक्रम एक आयोजित केलेला होता.
बांगर साहेबांनी कार्यक्रम घेतला होता, तुम्हाला काय वाटतं?
बांगर साहेबांनी हा जो कार्यक्रम घेतलेला आहे हा खूपच सुंदर घेतलेला नाही. याआधी हिंगोली जिल्ह्यामध्ये असा कार्यक्रम केव्हाही झालेला नाही. तर हे जे पाऊल शिक्षकांबद्दल त्यांनी उचललेलं आहे ते आम्हाला खूप आनंददायी वाटलं आणि खरा पुरस्कार, राष्ट्रपती पुरस्कार मिळाल्यासारखा आम्हाला हा पुरस्कार मिळाला. त्यामुळे सर्व शिक्षक आम्ही आनंदी आहोत.
शिक्षक खूप आनंदित आहेत. एक दुसरे शिक्षक, तुम्ही काय सांगता? असं बोलतो म्हणजे बोला बोला.
नक्कीच सर, अभूतपूर्व आणि ऐतिहासिक हिंगोली जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम पार पडलेला आहे. अहो, एखाद्या सामान्य शिक्षकाला काय पाहिजे अजून? एका विधानसभेचा लोकप्रतिनिधी सामान्य शिक्षकाला एवढा मोठा त्यांचा मान सन्मान करतोय, नक्कीच आम्ही भारावून गेलो. मी कित्येक ज्येष्ठ शिक्षकांच्या डोळ्यात बघितलं सर, अगदी आनंद अश्रू त्यांच्या डोळ्यातून वाहत होते. कधी हिंगोलीच्या इतिहासामध्ये एखाद्या लोकप्रतिनिधीनं सामान्य शिक्षकाचा एवढ्या मोठ्या प्रमाणावर सन्मान केलेला आम्ही बघितलं नाही. त्यामुळे नक्कीच आम्ही खूप भारावून गेलो आणि हा क्षण आम्ही आमच्या जीवनात कधीही विसरू शकत नाही.
आपल्यासोबत दिरुंगन सर, सर तुम्ही शिक्षकांचं नेतृत्व करता अनेक प्रश्नावर, काय सांगताल आपण?
या ठिकाणी राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिनानिमित्त केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे शिक्षकांना पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करतात. त्या ठिकाणी मोजक्या शिक्षकांना पुरस्कार दिला जातो आणि जिल्हा परिषदमार्फतसुद्धा जिल्हा परिषदमार्फत शिक्षकांना पुरस्कार दिला जातो, तो सुद्धा मोजक्या स्वरूपात दिला जातो. या जिल्ह्यामध्ये जवळजवळ 4 वर्षापासून जिल्हा परिषदने पुरस्कार दिलेला नाही, त्यामुळे शिक्षकामध्ये एक असंतोष होता आणि या असंतोषाची भरपाई आपल्या विधानसभेचे आमदार साहेब संतोष बांगर साहेब यांनी भरपाई केलेली आहे. आणि या ठिकाणी सर्व जिल्ह्यातील जवळजवळ 2000 शिक्षकांचा आणि त्यांच्या पत्नीचा सपत्नीक सत्कार करून जे प्रशासनाने केले नाही ते आमदार साहेबांनी केल्यामुळे सगळ्या शिक्षकांमध्ये एक आनंद झालेला आहे.
तुम्ही मागच्या वर्षी आमदार बांगर साहेब यांचे काय प्रश्न घेऊन काय तुमचे काय प्रश्न होते?
प्रश्न शिक्षकांच्या बाबतीत जे प्रश्न होते ते सर्व प्रश्न सोडवण्याचं यांनी हे केलं.
बोला बोला.
जिथे असंतोष तिथे उभा संतोष असं त्यांनी त्यांच्या नावातूनही सिद्ध करून दाखवलं. आणि हा जो सत्कार सोहळा झाला तो अविस्मरणीय आहे. आणि खरंच म्हणजे एवढा शिक्षक खूप मोठ्या संख्येने उपस्थित राहतील असं अगोदर वाटत नव्हतं, पण जेव्हा उपस्थिती वाढत राहिली तेव्हा आमचा आत्मविश्वास वाढला आणि खरंच हा अविस्मरणीय क्षण आम्ही कधीच विसरणार नाही.
अविस्मरणीय सेना कधी विसरणार नाही. आपल्यासोबत शिक्षक सर, तुम्ही आपण काय सांगता, थोडक्यात सांगा.
शतेषु जायते शुरा सहस्रेषु पंडिता वक्ता दश सहस्रेषु दाता भवती वानवा या न्यायानं खरं तर एखाद्या लोकप्रतिनिधीनं शिक्षकांचा सन्मान करण्याची ही महाराष्ट्राच्या इतिहासातली पहिली वेळ असावी आणि ते नावातल्या संतोषाप्रमाणेच आमदार संतोषराव बांगर यांनी करून दाखविलेलं आहे. पोर असो, शिक्षक असो, शेतकरी असो, रुग्ण असो का कुठल्याही प्रकारची व्यक्ती असो, त्या व्यक्तीसाठी धावून जाण्याचा विडा उचललेले संतोषराव बांगर आज शिक्षकांच्या मध्येही अतिशय लोकप्रिय झालेले आहेत.
संतोष बांगर हे अतिशय लोकप्रिय झाले आहेत. आपण कोण बोलणार आहे, तो काय सांगतात?
या ठिकाणी कळमनुरीचे लोकप्रिय आमदार संतोषराव बांगर साहेब यांनी जो कार्यक्रम आयोजित केला हा खरोखरच शिक्षकांचा गुणगौरव पुरस्कार जो प्रत्येक तळागाळातल्या शिक्षकाला त्यांनी देण्याचा प्रयत्न केला आणि नक्कीच या पुरस्कारामुळे आमचा उत्साह हा द्विगुणित झालेला आहे आणि आम्ही यापुढेही जे काम आमचं आहे ते आम्ही नेटाने आणि स्वयंपूर्तीने करणार आहोत. यासाठी आम्ही सर्वजण संतोष बांगर साहेबांचे धन्यवाद मानतो.
संतोष बांगर साहेबांचे आम्ही धन्यवाद मानतो. इकडे ताई, तुम्ही काय सांगता, कसे आमदार पाहिजे तुम्हाला?
आमदार असावेत तर संतोष बांगर यांच्यासारखे असावेत. आज जे पूर या ठिकाणी अडकले होते त्यांना सुद्धा स्वतः जाऊन त्यांनी बाहेर काढले. त्यांच्यासारखे आमदार खरंच कोणाला भेटणार नाही. आज शिक्षकांना सन्मान देऊन त्यांनी त्यांच्या कार्यासाठी अजून प्रोत्साहन वाढवलेलं आहे. आज समाज घडवण्याचं काम जो शिक्षक करतो तो खरंच दुर्लक्षित राहतो, पण आमदार साहेबांनी त्यांच्याकडे एवढं लक्ष देऊन त्यांना छान पुरस्कार देऊन सन्मानित केलेले, त्याबद्दल खरंच सगळ्यांतर्फे मी त्यांचे आभार मानते.
बोलताना तुमच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं आहे, कशाचे अश्रू आहेत?
आनंदाश्रू आहेत. आज खरंच एवढा मोठा सन्मान शिक्षकाला मिळाला आहे जो खरंच कोणी कधी दिलेला नाही, त्यामुळे हे आनंदाश्रू.
आनंद असो, असे आमदार तर संतोष बांगर असावे आणि सर्वसामान्यातून हे आमदार जे आहेत हे सर्वांना मदत करतात आणि आम्हालाही पुढच्या वर्षी किंवा भविष्यात असेच आमदार असावे. Sudhakar Wadhave, महाराष्ट्र 64.